नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आजची रेसिपी आहे संक्रांत विशेष म्हणजे भोगीची भाजी किंवा खेंगट किंवा आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये ह्याला शेंगसोला असं म्हणतात बघा. तर हा शेंगसोला आपल्याला करायचा आहे. तर इकडे आमच्याकडे जसं बनवतात त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा काय काय घेतले इथे मी. इथं बघा घेवड्याच्या शेंगा घेतलेले आहेत मी सोलून, गाजर घेतले मी एक अर्ध घेतलेले म्हणजे इथं हिरवे जे आपले हरभरे आहेत ते सोलून घेतलेले आहेत बघा, पावटे घेतलेले आहेत थोडेसे, हिरवे वाटाणे घेतलेले आहेत मी, कच्चे शेंगदाणे सुद्धा घेतलेले, तर हे आणि गाजर घेतलेलंच आहे. याशिवाय आपल्याला ह्याच्यामध्ये एक वांग एक वांग सुद्धा घालायचं आहे. याशिवाय आपल्याला ह्याच्यामध्ये कारळे, कारळ्याचं कूट आहे तो मी भाजून करून घेतलेला आहे, तो घालायचा. याशिवाय आपल्याला ह्याच्यामध्ये थोडासा मसाला घालायचा आहे बघा. इथं लसूण, आलं, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं थोडंसं वाटण करून घेतलेलं आहे. ते रात्रीच करून ठेवलं होतं, आता मी सकाळी करते. तर ते थोडंसं आपल्याला घालायचं याच्यामध्ये. आता हे ऑप्शनल आहे, आवडत नसेल किंवा तुम्हाला चालत नसेल तर नाही घातलं तरी चालणार आहे. तर हे एवढं साहित्य आहे. चला सुरुवात करूया ना आपण. हे झटपट असं कुकरमध्ये करायचंय, जास्त वेळ लागत नाही. तर बघा गॅसवरती कुकर ठेवलेला आहे मी छोटासा. आता आपण घालूया तेल. दोन चमचे तेल घातलेले आहे मी, एवढं तेल बास होतंय. किटलीतले दोन चमचे मी घातलेले ते. तेल जरा गरम होऊ द्यायचंय. गॅस थोडासा मोठा करून घेतलाय मी. तेल जरा तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालूया आपण मोहरी, थोडंसं जिरं घालायचंय. अर्धा चमचा मोहरी घातलेली आणि अर्धा चमचा घातलेला आहे जिरं. एक छोटा कांदा घेतलेला आहे कापून. जिरं आणि मोहरी तडतडली की थोडासा कांदा घालायचा आपल्याला. अर्धा कांदा घेतलेला आहे मी. तर ह्याच्यात तुम्हाला काही चालत नसेल, आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालणार. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल झालेला आहे. आता हे जे वाटण घेतलंय मी लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीरीचं, त्यातलं मी एक दोन चमचे घालणार आहे त्याच्यामध्ये. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला.
परतून घेऊया हे पण चांगलं. बघा मसाला चांगला परतून घेतलेला आहे. इथं मी काही पावडर मसाले घेतलेले बघा. किचन किंग मसाला घेतलेला आहे, धने पावडर घेतलेले एक अर्धा चमचा, किचन किंग मसाला मी घेतलेला आहे एक चमचा. तर इथं कुठलाही गरम मसाला तुम्ही घ्यायचा आहे. थोडीशी हळद घेतलेली, सगळं घालू याच्यामध्ये. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. पावडर मसाले घातले की गॅस बारीक करायचा, नाही तर पावडर मसाले जळतात. तिखट घालूया आपण. तुम्ही कुठलं तिखट खाता ते. दोन चमचे मी तिखट घातले. तिखट आमचा कांदा लसूण मसाला असतो तो घातलेला आहे. थोडंसं पाणी घालूया, थोडीशी कोथिंबीर पण घालू याच्यामध्ये. आता हे मसाले चांगले परतून झाले तर आपण भाज्या घेतल्या त्या घालायच्या. पाण्यात मी सगळ्या भाज्या काढून घेतल्या होत्या त्या सगळ्या घालायच्या. याच्यामध्ये बोरं पण घातली जातात, पण बोरं अशी कापून घाला तुम्ही घालणार असाल तर, कारण एखादी बी जर दाताखाली आली तर दुखापत होऊ शकते दाताला आपल्या. चला सगळ्या भाज्या झाल्या आहेत, वांग घालायचं राहिले बघा आपलं. हे बघा वांग पण घातलेलं आहे. त्याच्यावरती घालूया हे कारळ्याचं कूट आहे भाजून केलेले, ते घालूया. अजून आपल्याला मीठ पण घालायचे. थोडासा गॅस मोठा करायचा आता, म्हणजे परतून घ्यायचं. दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट पण घालणार आहे. आणि भाजी पण दाटसर होते चांगली. तीन चमचे घातलेले. मीठ घाला घालूया आपण, मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. मिक्स करून घ्यायचे. आणि आता ह्याच्यामध्ये मला किती ग्रेव्ही पाहिजे तसं पाणी घालायचं. सुकी भाजी पाहिजे असेल तर थोडंसं एक कपभर पाणी घालायचं. थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर अर्धा ग्लास घातलं तरी चांगलं. तर आता मी जास्त ग्रेव्ही नकोय आपल्याला, थोडंसं लपतप करायचं आपल्याला. थोडीशी तीळ घालूया आता आपण ह्याच्यामध्ये. तीळ मी भाजून घेतलेले, पांढरे तीळ आहेत. आणि शेवटी कोथिंबीर.
मिक्स करूया आणि मीडियम गॅसवरती आपल्याला याला दोन शिट्ट्या द्यायच्या. गॅस मीडियम करूया आणि दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपण बघूया. आता याला मीडियम गॅसवरती आपण दोन शिट्ट्या करून घेऊया. तर बघा बनवून तयार आहे आपली मस्त अशी bhogichi bhaji किंवा शेंगसोला किंवा खेंगट. तर बाजरीची भाकरी करायची मस्त तीळ लावून आणि खूप छान लागते बघा. आणि असा सुगंध सुटलाय नाही भाजीचा, मस्त सुगंध सुटलाय बघा. कुकर उघडला आणि मस्त सुगंध पसरलाय असा, गरमच आहे बघा अजून वाफा निघताय. खूप सुंदर झाली. कुकरमध्ये झटपट होते. तुमच्याकडे वेळ नसेल तर झटपट कुकरमध्ये तुम्ही लावून घ्यायची भाजी ही. बघा किती सुंदर झालेली. थोडेसे तीळ घातलेले वरून मी भाजून घेतलेले तिळे, कच्चे घातले तर ते कचकच लागतील म्हणून. तर कशी वाटली रेसिपी, आवडली ना? तर आवडली असेल तर पटदिशी लाईक करून घ्या आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या ह्या रेसिपी आहेत ते तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. तर ही bhogichi bhaji नक्की करा किंवा शेंगसोला नक्की करून बघा.